माझ्या किचन चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज सगळ्यांच्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीचा असा potato smiley करणार आहे. जशी बाजारात मिळते तशी आपण सेम टू सेम तशी करणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे चार बटाटे उकडून घेतलेले आहेत. जास्त आपल्याला गाळ उकडायचे नाहीत किंवा फुटून द्यायची नाहीत. उकडताना छान अशी उकडून घ्यायची आणि उकडल्या पण नंतर न पाण्यातनं लगेच बाहेर काढून ठेवायची, नाहीतर जास्त आपली बटाटे ओली होतील. ओली आपल्याला जास्त होऊन द्यायची नाहीत. तर आपण साल काढून किसणीवरती किसून घेऊया चांगली. आपण इथे तीन चमचे बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही मोठा पण रवा घेऊ शकता. तर मिक्सरमधनं आपण हा बारीक याची पावडर करून घेऊया. तर आता आपण बटाटा किसून घेतलेला आहे. याच्यात आपण चिमूट दोन चिमूट आपण काळी मिरी घालणार आहोत, बारीक केलेला रवा आणि चवीनुसार मीठ, आणि याच्यात चार चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. जर नंतर न लागलं तर आपण घालूया. आधी चार चमचे घालून मळून घेऊया हे. तर आता आपलं हे मळून झालंय बरोबर. आपल्याला चार चमचे कॉर्नफ्लॉवर आणि तीन चमचे बारीक रवा लागलेला आहे. मस्त छान झालंय पीठ आपलं, बघू शकता. तर आता आपण लगेच स्माइली करायला घेऊया. तर आपण इथं बटर पेपर घेतला आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसला तर तुम्ही प्लॅस्टिकचा पेपर वापरू शकता. त्याच्यावरती आपण कॉर्नफ्लॉवर थोडंसं असं पसरूया आणि हा सगळा आपण गोळा घेतला आहे बटाट्याचा. जर जास्त मऊ पाण्यासारखे बटाटे झाले तर त्याच्यात कॉर्नफ्लॉवर जास्त लागेल आणि ते पिठासारखं लागेल. तर त्याच्याप्रमाणे आपण थोडंसंच असे ओलसर जास्त शिजून द्यायचे नाहीत बटाटे, फुटून द्यायचे नाहीत जास्त गाळ. तर याच्यावरती आपण अजून एक बटर पेपर टाकूया. या बटर पेपरला थोडंसं असा कॉर्नफ्लॉवर लावूया आणि त्याच्यावरती आपण असं ठेवून आता हे लाटूया आपण. तर आता आपलं लाटून झालेलं आहे. तर तुम्ही छोटे टोपणाच्या साहाय्याने किंवा अशा डब्याच्या साहाय्याने तुम्हाला लहान मोठे तुम्हाला जसे करायचे तसे आपण करू शकतो. त्याचा आपण एक डबा घेतलेला आहे, तो तुम्हाला एक पाडून दाखवते. असे छोटे छोटे करूया आपण आणि परत कडेचं राहिलेलं पीठ परत आपण लाटून घ्यायचे ना असे पाडून घ्यायचे.
बघू शकता एवढ्या जाडीचं झालेलं आहे. तर आता आपण आधी सगळे गोल पाडून घेऊया. तर आता स्माइली म्हणून आपण आता आधी डोळे पाडूया. अशा स्ट्रॉ स्ट्रॉने डोळे त्याला करायचे. छान पडलेत मस्त. आणि चमच्याच्या साहाय्याने आपण त्याला स्माइली करणार आहोत. अशी थोडीशी अशी हलवायची, पुढे मागे करायची. जर थोडासा कट जर पडला तर ते तळताना असं मिटून जाईल. मग थोडंसं असं आपण त्याला खालीवर करायचं. तर आपली आता स्माइली करून झाली, तुम्ही बघू शकता छानपैकी मस्त. तर आता आपण आता तळायला घेऊया. तेल आता गरम झालेलं आहे आणि आपण गॅस एकदम बारीक केलेला आहे. तर बारीक गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचं आहे. जेवढे कढईमध्ये बसतील तेवढे आपण तळायला टाकूया. लगेच ह्याला झारा लावायचा नाही, नाहीतर चिटकून येतो झाराला लगेचच. तर दोन मिनटं होऊन द्यायची. आणि असंच ताट जर फ्रीजमध्ये फ्रीजरमध्ये ठेवा आणि जर सेट झालं की लगेच कंटेनरमध्ये भरून तुम्ही पॅक हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजरमध्ये ठेवून द्या. मस्त दोन महिने राहतात. पाहिजे त्यावेळेस आपल्याला तळून खायला खाता येतात. तर विकतच्या सारखे हे मकेन स्माइली तयार होते. तर असे पलटी करूयात आपण एक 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 एक. छानपैकी तळून झालेत एका बाजूने. तर छान अशी तळून झाली कुरकुरीत एकदम. तर आता आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण आता सगळ्या तळून घेऊया. छान आपली आता स्माइली तयार झाली, तुम्ही बघू शकता मस्त अशी. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती. Thank you.